नमस्कार, मी सौ योगिता सचिन देशमुख, Sakhi Katta या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक रेसिपी पाहणार आहोत. अचानक आपल्या घरी पाहुणे आले असतील किंवा संध्याकाळी जवळजवळ सर्वांचाच खिचडीचा बेत असतो, तर मग रोजच खिचडी खाऊनसुद्धा कंटाळा येतो. तर मग अशातच आपण आज छान अशी रेसिपी पाहणार आहोत. तर मिक्स व्हेज मटर बिर्याणी अशी आपण रेसिपी पाहणार आहोत. चला तर मग आपण पाहूयात कशी बनवायची ही बिर्याणी. तर व्हेज बिर्याणी बनवण्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य आपण पाहूयात. सर्वात आधी आपल्याला मिक्स व्हेज मटर बिर्याणी बनवायची आहे, तर त्यासाठी आपल्याला हे मटर लागणार आहे. साधारणतः मटर जेवढे आपल्याला बिर्याणी करायची आहे, जेवढे तांदूळ घेतलेले आहे आपण, त्या एवढेच आपण हे मटर घेणार आहोत. हिरवे हे शेंगाचे मटर आहेत, ओले शेंगा सोलून घेतलेले, तर एक वाटी भरून मी हे मटर घेतलेले आहेत. तसेच आपलं व्हेज मिक्स बिर्याणी आहे म्हणून मग आपण आपल्याला जे आवडतील त्या भाज्या आपण घेणार आहोत. तर जसं की मी घेतलेलं आहे हे हा बटाटा घेतलेला आहे, टोमॅटो, एक हिरवी मिरची, गाजर, थोडासा कोबी आणि कोथिंबीर. तर मसाल्यापैकी पाहिलं आपण तर फोडणीसाठी जिरे, मोहरी आणि नंतर खडा मसाला आपण घेणार आहोत. तर सर्वात पहिल्यांदा आपण हे मिरे घेणार आहोत. थोडे साधारण आपण 5 6 7 8 असे मिरे घेणार आहोत. नंतर 5-6 लवंगा घेणार आहोत आणि हे तेजपत्ता म्हणजे तमालपत्र घेणार आहोत. तर काय करायचं आहे आपल्याला, सर्वात पहिल्यांदा मी हे कुकरमध्ये बनवणार आहे बिर्याणी. तर हे तांदूळ घेतलेला आहेत मी, हा मलाई शेला, लॉंग मलाई शेला तांदूळ घेतलेला आहे बिर्याणीसाठी. याची बिर्याणी खूप छान होते. तर मी धुवून ठेवलेला आहे, हा आत्ता धुवून घेतलेला आहे स्वच्छ. तर कुकरमध्ये बिर्याणी बनवण्यासाठी आपण हा कुकर मी गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. तर यामध्ये आपण फोडणीसाठी तेल घालूयात. आपल्या अंदाजेप्रमाणे तेल घालायचं आहे. छान असं आपलं तेल गरम झालं की यामध्ये आपण सर्वात पहिल्यांदा मोहरी घालणार आहोत. असा तडतड मोहरीचा आवाज आला की आपली फोडणी झाली समजायची. नंतर यामध्ये थोडंसं जिरं, मग हा तेजपत्ता, नंतर हे लवंगा आणि मिरे घालणार आहोत. एक दालचिनीचा तुकडा छोटा घेतलेला आहे तोही घालणार आहोत.
नंतर आपण कापून घेतलेल्या भाज्या घालूयात. सर्वात पहिल्यांदा हा बटाटा घालूयात, त्याला छान असं मिक्स करून घेऊयात. नंतर ही हिरवी मिरची एक, गाजर, पत्ता कोबी, नंतर हे आपण कापलेले टोमॅटो छान 1 मिनिट असं छान याला परतून घ्यायचं आहे. आपण हा नंतर हिरवा वाटाणा आपण घालणार आहोत, तोही साधारण 1 मिनिट आपण परतून घेणार आहोत. तर मसाला कुठला आपल्याला घालायचा आहे, तर रोजच्या वापरातील आपले हे साधारण अर्धा चमचा हळद घालणार आहोत आपण. नंतर तुमच्या चवीप्रमाणे सगळे मसाले घालायचे आहेत. हे लाल तिखट आहे ते घालायचं आहे आपल्याला साधारण. मी छोटा 1 चमचा घातलेला आहे. घरी बनवलेला काळा मसाला आहे तो अर्धा चमचा घातलेला आहे. नंतर यामध्ये आपल्याला बिर्याणी बनवायची आहे, म्हणून मग बिर्याणी मसाला आपण घालणार आहोत. तो सुद्धा साधारण हा 1 चमचा आणि वर अजून अर्धा चमचा घालणार आहोत. एकंदरीत 1.5 चमचा घातलेला आहे. छान याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपण यामध्ये कोथिंबीर सुद्धा घालणार आहोत थोडीशी. आता 1-2 मिनिट साधारण आपण परतून घेतलेला आहे. यामध्ये आता आपल्याला आपली बिर्याणी भात शिजवण्यासाठी पाणी घालायचं आहे. तर पाण्याचं प्रमाण किती घालायचं आहे, याला जास्त पाणी लागत नाही या तांदळाला, म्हणून आपण ह्या वाटीने 1 वाटी तांदूळ घेतलेला आहे, तर या वाटीने आपण 2 वाट्या पाणी घालायचं आहे. तर हे 2 वाट्या मी पाणी घातलेलं आहे. नंतर चवीप्रमाणे आपल्याला मीठ घालायचं आहे. नंतर हे स्वच्छ धुतलेले आपण तांदूळ घालणार आहोत.
आणि आपण या आता कुकरला झाकण लावून ठेवणार आहेत. साधारण 2 शिट्ट्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. 2 शिट्ट्यामध्ये छान असं बिर्याणी आपली तयार होते. तर आपण कुकरच्या 2 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. आता आपण पाहूयात आपली बिर्याणी कशी झाली आहे ती. मी कुकरला बिर्याणी केलेली आहे, परंतु तुम्ही पातेल्यामध्ये सुद्धा करू शकता. तर पाहूयात आपण आता. तर पाहू शकता तुम्ही छान अशी यामधून वाफ आलेली आहे. अशी गरमागरम मस्त अशी आपली बिर्याणी तयार आहे. तर पाहू शकता आपण छान अशी आपली व्हेज मिक्स मटर बिर्याणी तयार झालेली आहे. सुंदर अशा सगळ्या भाज्या, त्यावर मस्त मटार, यामध्ये आपण छान असं घरचं साजूक तूप घालणार आहोत. तर अशा प्रकारे आपली मिक्स व्हेज मटर बिर्याणी तयार आहे. तर कशी वाटते तुम्हाला ही डिश नक्की कमेंट करून सांगा आणि आमच्या Sakhi Katta या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.